रद्द करा, रद्द करा. डब्यात टाका, डब्यात टाका. रद्द करा, रद्द करा. डब्यात टाका, डब्यात टाका. Thane महानगरपालिकेचा, महानगरपालिकेचा, गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करणाऱ्या महानगरपालिकेचा.
यातील माझ्या बंधू भगिनींनो, आपण डीपी प्लॅनसाठी सगळे एकत्र जमलेलो आहोत. डीपी प्लॅन आपल्यावरती अन्याय करणारा आहे हे आपण पुराव्यानिशी सिद्ध करून दिलेलं आहे. पण त्याची सामुदायिक आम्ही जबाबदारी घेतो आणि आम्ही सामुदायिकरित्या लढायला तयार आहोत हे आपल्याला शासनाला दाखवायचं होतं, म्हणून आपण एकत्र जमलेलो आहोत. आपण कुठल्याही परिस्थितीत डीपी प्लॅनला मान्यता देणार नाही. या सगळ्या बिल्डिंगी जाणार असतील तर लोकांनी राहायचं कुठे हा प्रश्न उपस्थित राहील. आणि त्याच्यामुळे डीपी प्लॅन म्हणजे शहराचा विकास करत असताना नागरिकांचं आयुष्य भकास करू नका, एवढंच आवाहन आम्ही शासनाला करतोय. आम्ही एक रस्ता सुचवलाय की तो हा ब्रिज जो इथे उतरतो तोच ब्रिज त्या साईडला उतरून तसा खारीगावच्या मागणं काढून बाहेरच्या बाहेर घेऊन जा, म्हणजे इथे तुम्हाला ट्रॅफिकच लागणार नाही. आपल्या आतमधलेही रस्ते थोडेसे मोठे होऊ शकतात. तेव्हा एकच रस्ता पंचेचाळीस मीटरचा करत असताना जवळजवळ किती बिल्डिंग जातात, साडेतीनशे चारशे बिल्डिंग उद्ध्वस्त करून कधी शहराचा विकास होत नाही. असा विकास आम्हाला नको. आम्ही सगळे पक्ष नागरिक ह्या प्लॅनला हा प्लॅन त्यांचा यशस्वी होऊ देणार नाही. आम्ही ऑलरेडी ऑब्जेक्शन्स घेतलेले आहेत. उद्यापासून अधिवेशन सुरू होत आहे. मी मागच्या अधिवेशनातच हा मुद्दा मांडला होता आणि मला मुख्यमंत्र्यांनी सभेत आश्वासन दिलेलं की मी याची चौकशी करतो आणि चौकशी करून पुढच्या अधिवेशनात उत्तर देतो. या अधिवेशनात मुख्यमंत्री उत्तर देतील.